ज्याप्रमाणे देशात राष्ट्रीय ग्रामीण उन्नती अभियान चालवलं जातं, त्याचप्रमाणे राज्यात उमेद अभियान चालवण्यात आलं असून या अभियानाद्वारे 70 लाख महिलांना सहाय्य करण्यात आलं आहे. त्यापैकी 15 लाख महिला लक्षाधीश झाल्या असून त्यांना स्वावलंबी करण्यात आलं आहे, असं उमेद राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे मुंबईचे मुख्य कार्यकारी अधिकारी रुचेश जयवंशी यांनी म्हटलं आहे. आज नागपुरात महालक्ष्मी सरस प्रदर्शन आयोजित करण्यात आलं असून जयवंशी, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, नागपूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष मुक्ता कोक्कडे यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. महिला सशक्तीकरणाचा संकल्प साध्य करण्यासाठी महिलांना उद्यमशीलतेचे धडे या प्रदर्शनाच्या माध्यमातून देण्यात येतील, असं जयवंशी यावेळी म्हणाले. जिल्हा सुंदर गाव ग्रामपंचायत पुरस्कार यावेळी मान्यवरांच्या हस्ते संबंधितांना प्रदान करण्यात आले. या प्रदर्शनात 300 स्टॉल्स लावण्यात आले आहेत. येत्या 26 तारखेपर्यंत हे प्रदर्शन सर्वांसाठी खुलं राहणार आहे.